लोकसभेच्या निवडणुकानंतर आता विधानसभेची निवडणूक आता तोंडावर आलेली आहे. यातच प्रत्येक पक्षाने आपली बांधणी करायला सुरुवात केलेली आहे. प्रत्येक पक्षाला किती जागा हव्यात आणि किती आपल्याला राखीव ठेवायच्यात याची विचारमंथन सुरू आहे. एकीकडे महाविकास आघाडी तर दुसरीकडे महायुती. महाविकास आघाडीमध्ये जवळपास जागा वाटपाचा फॉर्म्युला हा निश्चित आहे. मात्र महायुतीमध्ये अजितदादांकडेच आता लक्ष वेधलं जात आहे. सर्वात छोटा पक्ष म्हणून अजितदादांच्या पक्षाला सध्या महायुतीमध्ये बघितलं जातं. अजितदादा भाजपसोबत नकोच अशी ही भावना भाजपच्या बऱ्याच नेत्यांची आहे. त्यामुळे दादांची ही अडचण झालेली आहे. तर दुसरीकडे भाजपचे सर्व श्रेय एकनाथ शिंदे गट आणि मुख्यमंत्री पदावर असलेले शिंदेच घेऊन जात असल्यामुळे त्यांच्याही मनात नाराजी आहे. दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट केल्याची भावना लोकांमध्ये आहे आणि वेळोवेळी गृह खाते त्यांच्याकडे असल्यामुळे लोकांचा प्रतिक्रियाही त्यांच्याच बद्दल उमटत आहे. तर दुसरीकडे शिंदे गट आणि अजित पवार गटाला केवळ 130 ते 133 जागाच सोडण्याची तयारी भाजपची आहे. तर एकट्या भाजपला 155 ते 160 जागा निवडणुकीला लढवायच्या आहेत आणि अशा प्रकारची तयारी केंद्रातून म्हणजे दिल्लीत अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांना मोदी यांना सांगितलेले आहे. दुसरीकडे एकट्या भाजपला इतक्या जागा आणि अजित पवार शिंदे गटाचं काय होणार हाच मनसुबा भारतीय जनता पक्षाचा उघड झाल्यामुळे शिंदे गट आणि अजित पवार गटाला हा मात्र धक्का आहे. वेळीच निर्णय घेतला नाही तर शिंदे गटाचे आणि अजित पवारांचे हाल होतील.